बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी ज्या ठिकाणी काही वेगळ्या घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन क्रॉस चेक करतोय. आज मी कळंब तालुक्यातील येरमाळा या ठिकाणी आहे आणि 25 तारखेला काल इथं वादळी वारं सुटलं आणि त्या वादळी वाऱ्यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच ठिकाणी मी आता आलोय. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला, एका हॉटेलचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या हॉटेलला दोन आमदारांनी भेट दिलेली आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील हे पण आले होते आणि आमदार कैलास घाडगे पाटील हे पण आले. त्या दोघांनी पण इथं याच ठिकाणी भेट दिली, मात्र त्या हॉटेलवाल्याला काय मदत झाली का नाही, थेट आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. घटना घडतात, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी भेट देतात, मात्र त्यांना फक्त आधार देतात आणि मदत काहीच होत नाही त्याला, त्याच्यामुळं तो परत निराधार होतो. नेमकं काय अडचण आहे हॉटेलवाल्या? आता ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे, जिथं हॉटेलचं नुकसान झालेलं आहे त्याच ठिकाणी आम्ही आता येरमाळा या ठिकाणी हा कळंबला रोड जाणार आहे आणि या रोडच्या डाव्या बाजूला हे हॉटेल आहे. आता हॉटेलवाले, हॉटेल चालक आपल्यासोबत आहेत. काय नेमकं घटना काय घडली होती बरं काल?
काल 5:30च्या दरम्यान भरपूर वादळी वार आलं, पाऊस पण होता, त्याच्यामध्ये हे हॉटेल पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे.
किती रुपये हॉटेल खर्च केला होता तुम्ही?
खर्च हे 15-16 लाख रुपये मी खर्च केलेला होता. आता एक रुपयाचं सुद्धा म्हणजे काही उरलेलं नाही, सगळं पूर्णपणे बरखास्त झालेलं आहे.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव राजेंद्र विठ्ठल टेकाळे, रत्नापूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं? बरं. बरं, हे इथं एवढं मोठं तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं सगळं, किती दिवस झाले होते हॉटेल तयार करून?
एक महिना झालेला आहे पूर्ण.
बरं,
एक महिन्याच्या अगोदरच हे पूर्ण झालं.
कसं झाली घटना? तुमच्या डोळ्यासमोर घडली नाही सगळी?
डोळ्यासमोरच आहे.
बरं, काय कसं झालं होतं? काय किती वेळ वारा होता? पाऊस किती वेळ होता?
वारा एक पाऊस 15-20 मिनिटं होता, वारा एक 10 मिनिटाच्या आतच हे सगळं पूर्ण उद्ध्वस्त झालं.
तुम्ही कुठे होते त्यावेळेस?
समोरच्या हॉटेलमध्ये होते.
बरं, किती लोक होते हॉटेलमध्ये?
हॉटेलमध्ये 6 जण होते, पण त्यांना काही लागलेलं नाही, इजा वगैरे कोणाला काही झालेलं नाही.
बरं,
त्यांनी वेळेस बाजूला निघाल्यामुळं.
हा प्रसंग सगळा तुम्ही डोळ्यासमोर पाहिला होता, काय वाटत होतं बरं त्यावेळेस तुम्हाला?
काय वाटायला आता, काय नैसर्गिक आपत्तीच्या समोर का कोण हात काय करणार? असं काय असं म्हणजे
बरं, ही घटना घडल्यानंतर इथं सुरुवातीला कोण आलं होतं?
ही घटना घडल्यानंतर सुरुवातीला कैलास पाटील आले सकाळी. आज कैलास पाटलांनी पंचनामा करून दंडाधिकारी वगैरे आलते, तलाठी ऑफिसमधले कामगार आलते, पंचनामा वगैरे करून घेऊन गेले. एक तास अर्धा तासानंतर पुन्हा राणा पाटील आलते, त्यांनी पण आदेश वगैरे दिले सगळ्यांना, परत निघून गेले.
तुम्हाला असे रोख स्वरूपात काय मदत दिली कोणी?
नाही, रोख स्वरूपात आपल्याला कुठले कुठले स्वरूपात नाही, रोख स्वरूपात नाही, पण येऊन तर गेले.
मग काय अपेक्षा होती तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की बाबा कुठल्या योजनेमध्ये कसं काय बसवायचं, शासनाचे कुठून निधी मिळतोय, हे 100% आम्ही प्रयत्न करू.
म्हणजे शासनाच्याच भरोश्यावर आहेत सगळे.
नाही नाही, असं आपण म्हणू शकणार नाही किंवा
पण काय वाटतंय काय तुम्हाला बरं, आता त्यांनी भेट दिली मग तुम्हाला मदत व्हायला पाहिजे होती का नाही?
नाही, आता वैयक्तिक स्वरूपात त्यांनी भेट दिलेली नाही, वैयक्तिक स्वरूपात कोणीच दिलेली नाही आपल्याला, पण त्यांनी 100% आमच्याकडनं जेवढे प्रयत्न होतील तेवढे करून देऊ म्हणले, मदत 100% करून देऊ, मिळवून देऊ म्हणले असं.
मग आता काय वाटतंय, आता काय करणार आपण तुम्ही?
आता काय प्रयत्न आता एका चालूच करणार आहे, उद्या आजपासून काम चालू करायचं आहे, डबल पुन्हा एकदा तेच.
बरं, कसं हे सगळं कर्ज काढून केलं होतं का कसं केलं होतं?
कर्ज काढून केलं.
मग आता कशाचं बँकेचं कर्ज आहे का उसनं
आता बँकेचं उसनपासून.
कुटुंबाची परिस्थिती कशी आहे तुमची? शेती किती आहे तुम्हाला?
शेती काय नाही मला, भूमी.
बरं, मुलं बाळ किती आहेत?
दोन मुलं आहेत.
काय करतात मुलं?
शाळेत.
तिला
दहावीला एक नववीला.
म्हणजे तुम्ही शेत नाही, तुम्हाला काय नाही, फक्त व्यवसाय करायचा म्हणून.
व्यवसाय, फक्त व्यवसाय करण्यासाठी होतो केलेला.
एक महिन्यात सगळं झालं.
एक महिन्यातच पूर्ण होत झालं.
बघा, काल अचानक वादळी वारा सुटला आणि त्या वादळी वाऱ्यामध्ये हे हॉटेल पूर्ण जमिनीदोस्त झालेलं आहे. आपण आतमध्ये एक नजर टाकूया हॉटेलच्या. चला बरं, आतमध्ये बघूया आपण कसं आहे ते. जसं आहे तसं दाखवतोय नेमकं. या काल वादळी वारा सुटला आणि याच्यामध्ये या हॉटेलचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हे बघा, हे बघा इकडं ते पत्रे वगैरे सगळे असे पडलेले आहेत खाली आणि इकडे पण पडलेले आहेत. इकडे दाखवा, पूर्ण उघडं झालंय हे हॉटेल सगळं. हे बघा, असं सगळ्या पूर्ण जमिनीमध्ये इकडे शेती आहे पाठीमागे. इकडून इकडून दाखवा, पलीकडून जावा तिकडून, असंच पलीकडून पलीकडून ते पूर्ण पाठीमागच्या बाजू जे आहे हे पूर्ण पत्रे या हॉटेलचे उडून गेलेले आहेत. 15 ते 16 लाख रुपयाचं या ठिकाणी खर्च केला होता या मालकानं आणि पूर्ण सगळं साहित्य जे आहे ते पूर्ण जमिनीवर पडलंय. त्या माती झालेली आहे त्याची, मातीमध्ये सगळं तोडमोड झालेली आहे या पत्र्याची, सगळ्या लोखंडाची. खूप मोठं या हॉटेलचं नुकसान झालं. चक्री होत्याचं नव्हतं, 10 मिनिटात झालंय. आतमध्ये या, आतमध्ये बघूया नेमकं हॉटेल कसं आहे आणि काय उद्योग कसं झालंय ते, नेमकं सगळं साहित्य कसं पडलंय. हे बघा, हेच हॉटेल आहे आणि इथं काल या वादळी वाऱ्यामध्ये या हॉटेलचं मोठं नुकसान झालंय. हे बघा, इकडे वर दाखवा, पूर्णतः नुकसान झालंय सगळं. या आतमध्ये बघा, हे सगळं सामान साहित्य सगळं असं बाहेर उडून गेलेलं आहे वादळी वाऱ्यामुळं. त्यामुळे हे हॉटेल चालक जे आहेत, तुम्हाला आता मदत व्हायला पाहिजे असं वाटतंय का? काय वाटतंय बरं?
व्हायला पाहिजे ना, शासनाकडून आपल्याला मदत व्हायला पाहिजे. आता काय येऊन तर गेलेत, आता पंचनामा करून गेलेत, आता काय.
आता शासनाचे कोण आले ते अधिकारी?
आता हे तहसीलदार साहेब होते आलेले, आता आलेले.
बर, काय म्हणले मग ते?
हा, मदत करू म्हणले, 100% मदत करू म्हणले तुम्हाला.
काय मदत करू म्हणले?
म्हणजे बँकेकडनं लोन वगैरे पाहिजे असेल तर करून देतो म्हणले. म्हणजे वैयक्तिक नाही, पण बँकेकडनं लोन वगैरे
तरतूद कुठं शासनाकडून नाही गेलं?
नाही आज सध्या तर काय असं म्हणजे काय आपल्याला माहित नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
9834925940.
परत सांगा.
9834925940.
बघा, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही घडतंय ते आम्ही दाखवतोय. आता काल वादळी वारा सुटला. काल 25 तारीख होती, 25 मे 2024. वेळ किती वाजता झालं हे?
5:30 वाजता.
5:30 वाजण्याच्या सुमारास तिथे येरमाळा गावामध्ये चक्रीवादळासारखा एक वादळी वारा सुटला, अवकाळी पाऊस पडला आणि त्या वेगाचा वारा अतिशय खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं हे हॉटेल पूर्णच उडून गेलं. इथं लोकप्रतिनिधी आले, मात्र यांना मदत काय दिली नाही, फक्त मदतीचं आश्वासन दिलं. पंचनामा करून अधिकाऱ्यांना बोलणं झालं असं काही स्वरूपात त्यांना सांगितलं गेलं, मात्र या हॉटेलवाल्याला रोख स्वरूपात कोणीही मदत दिलेली नाही. त्यामुळं जे आहे तेच दाखवतोय मी तुम्हाला. ग्रामीण भागामध्ये आमचं एक नंबरचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 28 लाख व्ह्युअर्स आहेत.
बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. कॅमेरामन खंडू सोबत मी हुकमत मुलानी, येरमाळा, उस्मानाबाद, धाराशिव. खंडू, येरमाळ्याला किती वेळ लागेल अजून?
5 मिनिट.
हा?
5 मिनिट.
थांब थांब, ही बोर्ड शूटिंग आहे. थांब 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 थांब.
पलीकडचं घेतो.
येतो म्हणजे
बघा तिथं.
पोर आले. जेवायचं.